आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक कीर्तीचे महान विद्वान झाले. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या उत्तुंग यशामध्ये रमाईचा फार मोठा त्याग होता. माझं नाव छाया गौतम वाघ. मी कल्याणहून आनंदवाडी शाखेतून आलेले आहे. तर माता रमाईबद्दल सांगायचं झालं तर माता रमाई ह्या बाबासाहेबांची प्रेरणा. त्यांनी बाबासाहेबांना आयुष्यभर सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली. मुंबईसारख्या ठिकाणी वेळप्रसंगी त्यांनी कोळसा वेचला, शेण वेचलं, त्याच्या गौऱ्या थापल्या आणि त्या बाजारात विकल्या. माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्यात कधीही अडथळा आणला नाही आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक कीर्तीचे महान विद्वान झाले. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या उत्तुंग यशामध्ये रमाईचा फार मोठा त्याग होता आणि म्हणूनच आपण माता रमाईला त्यागमूर्ती असं म्हणतो. जर माता रमाईने हा त्याग केला नसता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली नसती, आपल्या संसारात गुरफटून ठेवलं असतं, तर मी तर म्हणेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं हे एवढं मोठं महान कार्य केलं नसतं आणि आपल्याला हे सुखाचे सोन्याचे दिवस आले नसते. जय भीम. नक्कीच या विचाराची गरज आहे आणि जर रमाईसारख्या महिला जर असल्या तर नक्कीच बाबासाहेबांसारखे पुरुष घडतील.
मधुरी वावीकर. आम्ही नाशिकवरून इथं दीक्षाभूमी बघण्यासाठी आलो. खास दीक्षाभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही आम्हाला माहिती आहे, तर त्यासाठी आम्ही बघायला आलो. बाबासाहेबांचे कार्य हे खूप मोठे आहे, ते शब्दात सांगणे काही पुरे होणार नाही. त्यासाठी आपल्याला त्यांचे विचार आपल्या आचरणात आणले तर मला असं वाटतं की योग्य होईल आणि आपल्या फक्त समाजासाठी नाही तर देशासाठी हे विचार योग्य ठरतील.